नमस्कार मित्रांनो, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर नवीन सिनेमा निघाला तो म्हणजे छावा सिनेमा. छावा सिनेमामध्ये मेन ॲक्टर्स म्हणजे vickykaushal झालं, रश्मिका मंदाना, अक्षय खन्ना आणि आशुतोष असे चार असे मेन ॲक्टर्स आहेत. संभाजी महाराजच्या ॲक्टमध्ये असलेले ते म्हणजे vickykaushal आणि औरंगजेबच्या ॲक्टमध्ये असणारे अक्षय खन्ना आणि येशूबाईच्या ॲक्टमध्ये असणारे म्हणजे रश्मिका मंदाना असे तीन मेन ॲक्टर्स आहेत. आणि त्याच्यामध्ये ट्रेलर रिलीज होऊन 3 ते 4 दिवस झाले आणि 3 ते 4 दिवसामध्ये 33 लाख पूर्ण व्ह्यूज झाले आहेत त्या ट्रेलरला. आणि असा प्रतिसाद, भरपूर प्रतिसाद भेटला आहे ट्रेलरला. तसाच प्रतिसाद मला वाटतं आहे सिनेमाला बी भेटेल असं वाटतं मला. छत्रपती संभाजी महाराजांच्या बालपणापासून तर मृत्यूपर्यंत असे सगळे टोटल कहाणी आहेत. मेन कहाणी म्हणजे 1680 ते 1689पर्यंत घडलेली जेवढी कहाणी होती का तेवढे या पिक्चरमध्ये दाखवण्यात आले. त्यात ते झालं. कोणता बी इतिहासातील पिक्चर काढायचा असला तर लय जपून पिक्चर काढावं लागतं, कारण की त्या पिक्चरमध्ये आता हेच बघा की पृथ्वीराज चव्हाण या पिक्चरमध्ये अक्षय कुमारच्या बऱ्याच ॲक्ट चुकले असल्यामुळे त्याला त्या पिक्चरला प्रतिसाद प्रेक्षकांना दिल्यामुळे तो पिक्चर चालला नाही. आणि असं आताचा पिक्चर म्हणजे छावा पिक्चर. छावा पिक्चर हा चालायसारखा आहे, कारण की काय इलेक्ट्रॉनिक सेम ॲक्टिंग केलेली आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या ॲक्ट करून. झालं औरंगजेब झाला. औरंगजेबचा विचार होता की मराठा साम्राज्य बी मुघल साम्राज्यामध्ये सामायिक करायचा म्हणून, पण छत्रपती संभाजी महाराजांनी त्यांना काय जमू दिलेलं नाही. त्याच्यामुळं हे सिनेमा इतकं छान आहे, इतका छान आहे की हा बघून घ्यावं सगळ्यांनी असं मला बी वाटतं. आणि बघायसारखं आहे, कारण की इतिहासातला पिक्चर हा कुणाला एकटं बघायला भेटत नाही. माणसानं वाचलेला असला तरी पण बघणं.